आज आपण जर्मनमध्ये आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला एखादा मुद्दा मांडायचा असेल तर meiner Meinung nach हा उत्तम शब्दप्रयोग आहे. Meiner Meinung nach, das wäre echt sehr gut. हा शब्दप्रयोग वापरून तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टींबद्दल सांगू शकता. लक्षात ठेवा, mag नंतर नेहमी क्रियापदाचा इन्फिनिटिव्ह येतो. Ich mag schwimmen. Ich mag nichtचा वापर करून तुम्ही नावडती गोष्ट सांगू शकता. इथेही क्रियापदाचा इन्फिनिटिव्ह वापरायचा आहे. Ich mag Fußball nicht. Bevorzugen हा शब्दप्रयोग दोन गोष्टींमधून एक गोष्ट निवडण्यासाठी वापरतात. Ich bevorzuge Kaffee. सहजपणे संमती दर्शवण्यासाठी हा शब्दप्रयोग वापरता येतो. आणि हो, जर्मनमध्ये शब्द खूप लांब असतात, पण काळजी करू नका, सरावाने सर्व जमते. Das ist in Ordnung für mich. आशा आहे की तुम्हाला जर्मनमध्ये मत आणि आवड व्यक्त करण्याचे हे नवीन शब्दप्रयोग आवडले असतील. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जर्मन भाषा, मत व्यक्त करणे, आवडीनिवडी, शब्दप्रयोग, मराठीतून जर्मन शिकणे, बेसिक जर्मन, जर्मन बोलणे, नवीन शब्द, संवाद, जर्मन शिकण्याचे टिप्स.